उपवासाची चकली बनवण्यासाठी लागणारे साहित्य: साबुदाणा घेतलेला आहे, बटाटे घेतले, हिरवी मिरची घेतली, चवीनुसार मीठ घेतले. आपण साबुदाणा चकली आता साबुदाणा भिजून साबुदाणा चकली करणार आहे. साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण साबुदाण्याचे चकले बनवणार आहेत. साबुदाणा आता हा चांगला धुवून स्वच्छ करून भिजून घालायचा आहे. त्याच्यात मी पाणी ओतलं, साबुदाण्यात पाणी ओतून स्वच्छ धुतला. असा एकदा पाणी काढून घ्यायचं आणि थोडंसं पाणी ठेवून भिजत ठेवायचा. तो रात्रभर भिजवला मी साबुदाणा. चकलीमध्ये टाकायला मी बटाटे उकडून घेतले, अशा प्रकारे उकडून घेतले बटाटे. आणि ती मी अशा प्रकारे बटाटे उकडून घेतले. ते बटाटे उकडून सालं काढून घेऊन राहिले मी त्याचे सगळे असे छानपैकी साले काढून घ्यायचे आणि मग बारीक करून घ्यायचे. ते अशी सगळी बटाटे आपण सगळे खिसून घेतले. आता याच्यात आपण साबुदाणा, मीठ, मिरची सगळे मिक्स करून घेणार आहे. ते दाख बटाट्याचा छान खिस करून घेतलाय आणि आपण रात्री साबुदाणा भिजवलेला तो छान फुललाय असा मस्त. त्याला आता थोडंसं पाणी टाकून एक सारखं जीव करून घेणार आहे थोडासा, म्हणजे सोऱ्यामध्ये साबुदाणा अटकत नाही. हे असं छान चुरून घेतला आणि दोन्ही मिक्स करायचं, बटाटा आणि साबुदाणा. आता हे मी बटाटा आणि साबुदाणा दोन्ही मिक्स करीत आहे. बटाटा साबुदाणा मिक्स करायच्या आधी आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे मीठ घेतलेलं आहे मी, हे चवीनुसार सगळीकडे मीठ टाकून घ्यायचं. आणि त्याच्यात मी हिरवी मिरची टाकते, कारण लाल मिरचीनी जरासा ठसका लागल्यासारखं होतं, म्हणून हिरवी मिरचीने छान दिसते चकली. लाल मिरची टाकायची तर मग लाल पण टाकू शकतात तुम्ही आवडीनुसार. उपवासाची चकली ही. आता हे सगळं एक जीव करून घ्यायचा, साबुदाणा आणि बटाटा मिक्स करायचा. असं छान सारखं मळून घेतलं आणि आता हे आपण सोऱ्यामध्ये भरून चकल्या करणार आहोत. अशा प्रकारे आपण सोऱ्यात भरणार आहे. असं सोऱ्या भरून नंतर याची चकली करायची छान. अशा चकल्या करायच्या.
अशा प्रकारे छान चकल्या झाल्यात ह्या. ह्या वाळल्या, वाळून द्यायच्या छान दोन दिवस उन्हामध्ये. उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर आपण तळून खाऊ शकतो, उपवासासाठी छान आहेत. मस्त. आता ह्या आपण तळल्या की किती फुलतात ते मी तुम्हाला दाखवते. मी तेलात टाकली चकली, आता कशी छान फुलते हे बघ. दुसरी पण टाकून दाखवते. हे की केवढी झाली. असे तेलात तेल पण कमी लागतं. अशा प्रकारे आपली चकली तळून किती फुलली हे पहा, अशा मस्त दिसतात केवढ्या. आणि तोडली की किती खुसखुशीत आहे का, एकदम मऊ लुसलुशीत झालेली अशी मस्त. हे बघा, हे का मस्त दिसते, खायला पण उपासाला चांगली.